घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैशासाठी भाव भावाला खाई. पैशाने कहर केला दुनियेच्या बाजारी आणि विकतात देव धर्म घे पैशाचे पुजारी. पैशाला मिळे गीता, पैशाला कुराण आणि पैसा हवा म्हणून कुणी विकती मान. मग मिलनाच्या पहिल्या रात्रीचा सोहळा विके कुणी आणि पैशाच्या साठी पोटचा गोळा विके कुणी. कुणी पुत्र आईला विकतो बाजारी, कुणी भाऊ बहिणीची खातोय कमाई. घडे सर्व काही या पैशाच्या. पैशापुढे भल्या भल्यांनी लाज सांडली, कैकांनी उघड अब्रूची विक्रीच मांडली. मग पैशाचा या जगात ऐसा खेळ देखिला, पैशाचा लोभी बाप इथे विकतो लेकीला. समजे ना मला काय सांगू ऐशा पतीला, पैशाच्या साठी विकतो हा सौभाग्यवतीला. पैशापुढे आंधळी झाली दुनिया, कळे ना कुणाला भलाई बुराई. मग घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैसाच माणसाला सैतान बनवितो, पैसाच माणसाला भगवान बनवितो, पैसाच चढवितो, पैसाच तुडवितो आणि पैसा नको नको ते पाप येथे घडवितो. पैशा विना गोर गरिबांचे भास्कर दहन भूमीवर प्रेत अडकून राही. मग घडे सर्व काही या पैशाच्या पायी.